दक्षिणच्या उमेदवारीसाठी दिलीप माने यांच्या विरुद्ध सर्व एकत्र. आम्ही पक्षाचे निष्ठावंत आहोत, आमच्यापैकी कोणालाही उमेदवारी द्या. जातीनिहाय द्यायची तरी आमच्याकडे सक्षम उमेदवार आहेत, असं सांगत काँग्रेसच्या दक्षिणमधील इच्छुक पुढाऱ्यांनी काल रात्री सुशीलकुमार शिंदे यांना भेटून उमेदवारीसाठी आग्रह केला. काही वर्षापूर्वी राजशेखर शिवदारे यांच्या वाढदिवसा दिवशीच त्यांच्या विरोधात बाजार समितीत दिलीप माने यांनी अविश्वास ठराव आणला होता. जणू काही कालच्या दिलीप माने यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं याची परतफेड म्हणून ही दक्षिणमधील मंडळी शिवदारेंच्याच नेतृत्वात सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे पोचली होती का, अशी चर्चा नागरिकात होऊ लागली आहे. राजशेखर शिवदारे यांच्याबरोबर बाळासाहेब शेळके, सिकंदर ताज पटेल, भीमाशंकर जमादार, अशोक देवकते अशी मंडळी आली होती. वाढदिवसादिवशी दिलीप माने यांची उमेदवारी दक्षिणमधून काँग्रेसकडून फिक्स अशी भाषण झाली होती. तेव्हापासून चलबिचल झालेली मंडळी शिंदे यांच्या बंगल्यावर येऊन आपल्या व्यथा मांडत स्वतःची शिफारस करीत आहेत. सुरेश हसापुरे यांनी तर सत्काराच्या काही वेळातच शिंदे यांच्या बंगला गाठून लोकसभेतील कामाचं हेच बक्षीस का, असा सवाल केला होता. काल रात्री भेटलेल्या दक्षिणमधील नेते मंडळींनी आमच्यापैकी कोणालाही द्या, ज्यांनी पक्ष सोडला, त्यांनी बंड केले, त्यांना थारा देऊ नका असे बजावलं. आमच्यापैकी कोणालाही नाही दिलं तरी चालेल, धर्मराज काडादींना उमेदवारी द्या, आम्ही सर्वजण प्रचार करू, असा निरोपही या सर्वांनी दिला असल्याचं समजतं. यामुळे दिलीप माने यांचे दक्षिणचे स्वप्न पुन्हा अपूर्ण राहणार असल्याचं चर्चा नागरिकात सुरू आहेत.